नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. आजचा आत्ताच लेटेस्ट अपडेट व्हिडिओ असा आहे की विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे असणाऱ्या आजच्या या मैदानामध्ये श्री रणजित निंबाळकर सर यांचा सुंदर, ज्याने मुंबई गाजवली, मुंबईमध्ये मुंबई किंग बरोबर पळून सलग दोन गुलालांचा मानकरी राहिलेला सुंदर हा आजच्या विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या मैदानामध्ये येणार आहे आणि त्याच्याबरोबर पायरा असणार आहे मुंबई किंग mathur एक हजार एक, म्हणजेच रणवीर राहुलभाई पाटील यांचा mathur. मथुरची आणि सुंदरची गाडी ही अतिशय सुंदर पळालेली होती. तर आजच्या या विंग, तालुका कराड, जिल्हा सातारा या मैदानामध्ये पाहूयात मथुरची आणि सुंदरची गाडी कशी पळते ते. पहिल्यांदाच दोन्ही हे बैल मैदानासाठी सज्ज झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून पाहत राहा नाद महाराष्ट्राचा नाद बैलगाडा शर्यतीचा. धन्यवाद.